स्वर्गीय आनंदराव चव्हाण व स्वर्गीय प्रेमलाताई चव्हाण काकी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सोमवार 8 जुलै रोजी मलकापूर येथे ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वर्गीय नामदार आनंदराव चव्हाण व स्वर्गीय प्रेमलाताई चव्हाण यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं दरवर्षी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी श्रीमती प्रेमलाताई चव्हाण कन्या सुरक्षा अभियानाचा 12वा वर्धापन दिन व स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि वसुंधरा अभियानाचे औचित्य साधून मलकापूर नगर परिषद महिला व बालकल्याण विभागातर्फे श्रीमती प्रेमलाताई चव्हाण कन्या सुरक्षा अभियानामार्फत मोफत बस पास वितरण, प्रियदर्शनी कन्यारत्न योजना मुदत ठेवपावती वितरण, मलकापूर येथील मुख्य रस्त्याचे लोकार्पण सोहळा व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण आणि आमदार मोहनराव कदम यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळी 9:45 वाजता मलकापूर नगर परिषदेच्या कार्यालयाशेजारी असणाऱ्या भारती विद्यापीठ येथे संपन्न होणार आहे.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.